कॅलिब्रा प्री वार्षिक क्रीडा दिवस अकरा जानेवारी रोजी श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या मैदानावर उत्साहात पार पडला या कार्यक्रमामध्ये मुलं पालक आणि शिक्षक यांनी खेळ आणि एकात्मतेचा जल्लोष साजरा केला हा क्रीडा दिवस विद्यार्थ्यांमध्ये शिस्त स्वावलंबन आणि जबाबदारीची भावना निर्माण करण्यासाठी म्हणून आयोजित करण्यात आला होता खेळाच्या माध्यमातून शारीरिक तंदुरुस्ती संघ आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्याचा विकास हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता सुरुवातीस या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर प्री स्कूलचे संचालक मिलिंद भांडारकर आणि मुख्याध्यापिका मोनिका भांडारकर यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला गायत्री मावरू योगेश निकम आणि त्यानंतर छोट्या गटामध्ये सिनियर के जी विद्यार्थी यांच्या हस्ते मशाल हस्तांतरित करून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली टेलिब्रा प्री स्कूलने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धती अवलंबल्या आहेत मुलांना स्वावलंबी आत्मविश्वासू आणि जबाबदार नागरिक बनवण्याच्या दिशेने या शाळेचे प्रयत्न सतत सुरू आहेत क्रीडा दिनाने या दृष्टिकोनाची झलक दाखवली कॅलिब्रा प्री स्कूलने पुन्हा एकदा आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाने मुलांचे उज्ज्वल भविष्याचा मार्ग प्रशस्त केला तसेच प्रमुख मान्यवरांसाठी सिनियर व ज्युनियर वयोगटातील मुलामुलींनी डान्स करून कार्यक्रमात सुरुवात केली तसेच प्ले ग्रुप ए साठी ससा शर्यत प्ले ग्रुप बी साठी रंगीत चेंडू बादली शर्यत नर्सरी गटासाठी शाळेत तयार होण्याची शर्यत सिनियर के जी गटासाठी अडथळा शर्यत ज्युनियर के जी गटासाठी स्टिक संतुलन शर्यत पालकांसाठीही मी आणि माझे बाबा बडी रिले रेस आणि मी आणि माझे पालक अशा अनोख्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते ज्या शर्यतीतील प्रथम द्वितीय आणि तृतीय विद्यार्थी विजेत्यांना प्रमुख मान्यवरांचे असते पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले तसेच प्री स्कूल आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल यांच्या शैक्षणिक शैक्षणिक सहकार्यामुळे मुलांना व क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट वातावरण उपलब्ध करून देण्यात आले याबाबत स्कूलच्या संचालक मिलिंद भांडारकर तसेच कविता सोनवणे कोमल वडासकर देवश्री पाळखी आणि प्रशांत सर यांनी माहिती दिली ग्रेट इव्हेनिंग टू ऑल बिग टीम This collaboration is going to help Calibra to achieve their goals to have the holistic development of each and every child. The modern methodologies, teaching methodologies, which will be transferred from Chaitanya, is going to broaden the functionality of Calibra to achieve. चिल्ड्रेन दरेशन बिटवीन दूल बेनिफिट ड्यू टू दिस पर्टिक्युलर असोसिएशन गुड इव्हनिंग माझं नाव कविता अविनाश सोनवणे माझ्या मुलीचं नाव संस्कृती अविनाश सोनवणे ती कॅलेब्रा स्कूल मध्ये ज्युनियर पासून आहे आणि तिला या स्कूलमधून खूप छान प्रगती झालेली आहे या स्कूल मध्ये आल्यापासून सर सगळ्याच ऍक्टिव्हिटी घेतात स्कूलमध्ये जसं आता रिसेंटली एक ऍक्टिव्हिटी झाली व्हेजिटेबल मार्केट व्हेजिटेबल मध्ये मार्केट तिला रानभाज्या आल्या त्याच्यामुळे तिला रानभाज्यांचं महत्व कळालं आणि ती लिटरी रानभाज्या खायला लागली खूप आवडेली सेकंड आजचा स्पोर्ट्स डे खूप छान झालेला आहे आणि सरांचं कविता टीचर म्हणा सोनाली टीचर म्हणा स्वाती टीचर म्हणा आणि मोनिका टीचर सगळ्यांचा खूप छान सपोर्ट आहे त्याच्यामुळे माझ्या मुलीची खूप चांगली ग्रोथ झालेली आहे थँक्यू नमस्कार मी कोमल आशिष वडसकर माझा मुलगा कॅलिब्रा मध्ये त्याचं नाव युवेन आशिष वडसकर ज्युनियर के जी मध्ये शिकतो मी त्याला नर्सरी पासून कॅलिब्रा मध्ये टाकला पण त्याच्यामध्ये प्रचंड बदल दिसून आले मला प्रथम त्याला आणि इथे जो स्टाफ आहे जसे की टीचर मिलिंद सर वगैरे ते खूप छान पद्धतीने मुलांची कॉऑर्डिनेट करतात आणि त्यांची सांगण्याची पद्धत समजून घे मुलांना समजून घेण्याची पद्धत खूप छान आहे आणि इथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज केल्या जातात आणि प्रत्येक प्रत्येक मुलाला त्याच्यामध्ये सहभागी होता येत आणि आज माझ्या मुलाला आज पोर्ट डे कॉम्पिटिशन मध्ये थर्ड प्राइज मिळाले त्यामुळे त्याचा एक कॉन्फिडन्स वाढला त्याला म्हणजे मुलांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात मध्ये भाग घेण्याचा वगैरे आनंद त्यामुळे मुलांच्या गुड इव्हिनिंग एवरीवन माझं नाव देवश्री पारखी माझी मुलगी कॅलिब्रा प्री स्कूल मध्ये प्ले ग्रुप ला आहे बाय प्रोफेशन आय एम अ टीचर आणि मी माझ्या मुलीला ही स्कूल सिलेक्ट केली कारण याच कारण म्हणजे बेस्ड लर्निंग इथे आहे त्याचप्रमाणे वेगळ्या प्रकारचे गेम्स थ्रू इथे शिकवलं जातं ती अगोदर जास्त बोलत नव्हती पण जसं तिला स्कूल ला टाकलं तर ती खूपच बोलायला लागली आहे म्हणजे आता म्हणावं लागतं थांबा आणि क्रेडिट गोस्ट टू ओनली कॅलिब्रा टीचर्स कारण त्यांचे हे एफर्ट्स आहेत त्यांनी घेतलेले सगळ्या एफर्ट्स मुळेच हे पॉसिबल झालेलं आहे आणि दुसरी गोष्ट बाकीच जसं की आज त्यांचा अन्युअल डे झाला तो पण खूप छान झाला सगळ्यात लहान लहानपासून म्हणजे प्ले ग्रुप पासून ते सिनियर के जी पर्यंत सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला नुसते मुलांसाठीच तर नाही पण पेरेंट्स साठी सुद्धा वेगळ्या प्रकारचे गेम्स होते सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं आणि या सगळ्याच क्रेडिट जातो मिलिंद सरांना आणि त्यांच्या टीमला कॅलिब्रा प्रे स्कूलला थँक यू सो मच अँड टुडे वी आर फीलिंग व्हेरी प्राऊड टू बींग असोसिएशन बींग असोसिएटेड विथ श्री कॅलिब्रा प्रे स्कूल अँड वी हॅव कंडक्टेड कॅलिब्रा प्रे स्कूल स्पोर्ट्स डे अँड वी आर फीलिंग सो मच थँकफुल ॲट इन असोसिएशन विथ कॅलिब्रा प्रे स्कूल and uh, i would like to congratulate all the kids achievers those who are uh, getting the medals and all the things and again this is just a start for sri chaitanya and kaliga many more events will be going to come and we will be just ignited the flame of you know the start and uh, let's see how we can just take it forward, pan India. And I would like to thank Mr. Milin Bandarkar and Miss Monica Bandarkar, who are the owner and the direct director of uh, Calibra Preschool. And I wish you, I wish them all the luck in future as well. And I would request Mr. Milin, sir, to throw a few words uh, how he has experienced the hospitality, the infrastructure, and the support from the ancillary staff while conducting this event. So. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॅलिब्रा प्री स्कूलच्या शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले कविता सरोदे सोनाली आमले स्वाती कुलकर्णी माधुरी फसाटे निकिता पाटील खुशी तिवारी अर्चना खंडारे देवश्री पारखे यांच्या संपन्नामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्र पार पडला शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे एन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे नाशिक रोड